स्वराज्य थ्री फिफ्टी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
लोकसभा निवडणुकीतील अपयशानंतर महायुतीला विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळाले. महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला. या आनंदात असलेल्या महायुतीच्या राज्यातील नेत्यांचे टेन्शन मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा वाढवण्याच्या तयारीत आहेत. नवे सरकार स्थापन होताच अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षणासाठी सामूहिक उपोषणाला सुरुवात करणार असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगे पाटील यांनी ऐनवेळी न लढण्याचा निर्णय जाहीर केला. त्यामुळे पाडापाडी आणि पाठिंब्याची भूमिका घेतल्यानंतर राज्यात महायुती दोनशे पार जागा जिंकत भक्कमपणे सत्तेवर आली. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये राज्यात नवे सरकार स्थापन होणार आहे. हे नवे सरकार स्थापन होताच अंतरवाली सराटी येथे सामूहिक उपोषणाची घोषणा मनोज जरांगे पाटील यांच्याकडून केली जाणार असल्याचे बांधवांना सांगण्यात आले. येणाऱ्या काळात विविध शासकीय खात्यामध्ये नोकर भरती होणार आहे. त्यामुळे आरक्षणाचा लढा तीव्र करा, तुटून पडा आणि निवडून दिलेल्या आमदारांशी भांडा, असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केले. सामूहिक उपोषणाची तारीख जाहीर केल्यानंतर अंतरवाली सराटीत या प्रत्येक कुटुंबातील एका सदस्याने उपोषणात सहभागी व्हायचे आणि एका सदस्याने शेती आणि कुटुंबाची जबाबदारी सांभाळायची, असे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले.